हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर नऊ वाजलेत बघा आणि <clears throat> आमची झाली आता तयारी सुरू गुढीपाडव्याची. खरं तर आमची इथे जे आहे तर गुढीपाडव्याच्या दिवशी जे आहे तर गुढी उभारत नव्हते आतापर्यंत. दहा वर माझं लग्न झालं त्या वर्षी काय झालं ना की माझे आजन सासरे जे होते ते म्हणजे यांचे आजोबा, तर ते जे होते तर गुढीपाडव्याच्या दिवशी वारलेले होते. तर त्याच्यामुळं आम्हाला गुढीपाडवा चालत नव्हता. दरवर्षी आम्ही काही गुढीपाडवा सेलिब्रेट करत नव्हतो. पण आत्ताच बाबांचा कॉल आला आहे की गावाकडे कोणीतरी डि कोणाची तरी डिलिव्हरी झाली आहे, तर आजपासून जे आहे तर आम्हाला आता चालेल. कारण या ज्या दिवशी तो व्यक्ती वारलेला असेल तर त्या दिवशी ना तर गुढी <clears throat> कुठलाही सण असो तो सेलिब्रेट करायला चालत नाही. तर त्याच्यानंतर म्हणजे त्याचं असं असतं की एक तर गाईला म्हणजे वासरू झालं पाहिजे मुलगा म्हणजे, आणि त्याच्यानंतर बाईला जर का मुलगा झाला तरच चालत असतं. तर त्याच्यामुळं जे आहे तर आज बाबांचा सकाळीच कॉल आला म्हणजे माझ्या सासऱ्यांचा की तुम्ही गुढी उभारा म्हणून. तर म्हटलं चला आता पटापट तयारी करून घेऊ, कारण ऐन वेळेवर सगळं करायचं म्हटलं ना की <clears throat> बऱ्याच घाई होते. आणि हे पण गेलेत आता फर्स्ट शिफ्टला, फर्स्ट शिफ्ट यांची ड्युटी आता सकाळी सहाला गेले. तर मग आता विराज आणि मी, हां विराज मदत करशील ना?
हो.
आणि विदित, विदित तर काही मदत करत नाही, विदित नुसतं पसारा करायला मदत करतो. तर चला आता पटपट जे आहे तर गुढी उभारायची तयारी वगैरे करून घेतो आणि सोबत तुम्हालाही बोलतो.
तर आज जे आहे तर लग्नानंतर दहा वर्षानंतर पहिल्यांदा गुढी जी आहे तर उभारण्याचा योग आला. कारण की आमच्या इथे जे ते माझे आजी सासरे तर ते त्या दिवशी वारलेले होते, त्यामुळे तो सण आम्हाला चालतच नव्हता. पण आज एक जण जे आहे तर त्यांना आमच्या इथे मुलगा झाला, तर त्यासाठी आमचे घरून जे आहे तर कॉल आलेला होता. तर पटकन मी गुढीची तयारी करायला घेतली आणि खूप छान वाटत होतं. तर गुढी वगैरे जे आहे तर मी व्यवस्थित माझ्या मला जसं जमेल त्या पद्धतीने जे आहे तर बांधून घेतले. आणि ग्रीन कलरची थोडीशी साडी होती, ग्रीन कलर होतो त्या साडीचा, तर ती मस्त तांब्या वगैरे लावून जे आहे तर एक काठी सापडली. काठी नव्हती घरामध्ये, पण ती काठी जी होती झेंडा होता माझ्याकडे, त्या झेंड्याची काठी काढली आम्ही आणि त्या काठीने जे आहे तर त्याला व्यवस्थित साडी वगैरे त्याला बांधली. तर इथे गुढीची पूजा वगैरे जी आहे तर ती करून घेतली. तर खूप छान वाटलं बऱ्याच दिवसानंतर. तर
तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला हे वर्ष आनंद आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता गुढी वगैरे जे आहे तर उभारून झालेली माझी. तर आता नैवेद्य वगैरे जे आहे तर दोन तीन ते चार वाजता दाखवत असतात, कारण जेव्हा गुढी काढण्याचा टाईम असतो त्यावेळेसच मी निवद दाख नैवेद्य दाखवत असते, सकाळी दाखवत नसते. तर आज आता मस्तपैकी जे आहे तर गोड पुऱ्या आणि त्यानंतर जे आहे तर तिखट पुऱ्या, आमच्या इकडे राळ्याच्या पुऱ्या पण करतात, गावाकडे रवा वगैरे भरून. तर मी पण करत असते, पण मी वेगळ्या पद्धतीने करते. तर मी कशा पद पुऱ्या करते तर त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आमच्याकडे हाच गुढीला जो असतो तर तो आज नैवेद्य असतो. तर चला आता पटपट घरातले कामं वगैरे जे आहेत थोडेफार राहिलेले ते करून घेते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग हा नक्की कंटिन्यू करा. आणि हो, चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता मी माझ्या पुढच्या कामाला लागते.
तर आमच्या इकडे जे आहे तर या दिवशी ना तर खंडोळ्या पाते म्हणतात, तर म्हणजे तिखट आणि गोड पुऱ्या ज्या आहे रवा भरून ते करतात, पण मी माझी वेगळ्या पद्धतीने करत असते. तर मी ते गूळ गुळाचं पाणी करणार आहे आता.
काय बेटा?
तर मी गूळ जे आहे तर तो चिरून घेतलेला होता आणि अंदाजाने पाणी घेतलेलं होतं. तर त्याच्यामध्ये जो गूळ आहे तर तो पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आणि गूळ वितळून झाल्यानंतर जे आहे तर आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि त्या गव्हाच्या पिठामध्ये जे आहे तर नुसतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे आहे तर हे जे पाणी आपण गुळवणी करून घेतलेली होती तर ते टाकून जे आहे तर त्यातच पीठ भिजवून घ्यायचं. आपल्याला दुसरं कुठलंही पाणी वापरायचं नाही आहे. तर ते तेवढं सगळं पाणी जेवढं आपल्याला पाहिजे असेल तर तेवढ्या पाण्याचा वापर करून मस्तपैकी मऊसूत असा गोळा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर प्रत्येक भागात स्वयंपाक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. काही ठिकाणी नुसती श्रीखंडपुरी असते. तर मी जे आहे तर आज केलं होतं साध्या पुऱ्या, गोड पुऱ्या आणि त्यासोबत जे आहे तर बटाट्याची भाजी आणि पुरी. तर नंतर लगेचच जे आहे तर पीठ भिजवून ठेवून दिलं साईडला आणि मग बटाट्याची भाजी करण्यासाठी घेतली. तर कांदा मिक्सरला फिरून घेतला होता बारीक आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि घरचे जे मसाले असतात तर ते सगळे काही मसाले जे आहेत तर त्यामध्ये टाकून घेतले मी. आणि आमच्या इथे शेंगदाण्याचं कूट वगैरे त्या भाजीमध्ये आवडत नाही, त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट जो आहे तर तो त्याच्यामध्ये काही टाकणार नाही आहे. तर त्यामुळे जे आहे तर सिंपल पद्धतीनेच भाजी करते आहे. आणि टेस्ट येण्यासाठी थोडीशी पावभाजी आणि थोडासा छोले मसाला जो आहे तर तो देखील मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. गुढी तर सगळीकडेच बांधतात, पण स्वयंपाकाच्या पद्धती बऱ्याच ठिकाणी वेगळ्या असतात. तर आमच्याकडे जे आहे तर अशा पद्धतीने जे आहे तर सगळं केलं जातं. तर आणि गावाकडे जर म्हटलं तर पारंपरिक अशी रेसिपी असती बेसन पिठाच्या तिखट पुऱ्या आणि त्यानंतर रवा जो भिजवलेला असतो ना तर तो कारण जे आपण करतो ना रवाच्या सारण भरून आणि वैद्यात मैदा जो असतो तर त्याची वरची चपाती लाटून घेतात आणि त्यामध्ये रव्याचं सारण घालून जे आहे तर ते करतात. तर आजीने पण काल केलेलं होतं. तर माझ्याकडे जे आहे तर घरी थोडंसं पनीर पण एक्स्ट्रा उरलेलं होतं, तर बटाटे उकडून घेतलेले होते आणि त्यामध्ये पनीर देखील टाकून घेतले आणि मस्तपैकी जे आहे तर एक्स्ट्रा ग्रेव्ही जी आहे तर ती करून घेतली पाणी वगैरे टाकून आणि मस्तपैकी तुम्हाला जसा रस्सा पाहिजे असेल त्या पद्धतीने करून घ्यायचा आहे. मला इथे जेवढं पातळ रस्सा पाहिजे होतं तर तेवढं पातळ रस्सा जो आहे तर तो मी करून घेतला आणि तुम्हाला जसं पाहिजे असेल तर त्या पद्धतीने मी तुम्ही करू शकता. थोडीशी कोरडी देखील ठेवू शकता, पण आमची त्या थोडीशी रस्सा भाजी आवडते त्यामुळे मी रस्सा भाजीच केलेली होती. तर अशा पद्धतीने मस्तपैकी भाजी जी आहे तर ती रेडी झालेली आहे.
नंतर जे आहे तर एक मोठी चपाती जी आहे तर ती लाटून घेतली आणि त्यानंतर आहे ना माझ्याकडे दुसरं काही गोल कटरा नव्हतं, त्यासाठी मिक्सरच्या भांड्याचा वापर केला आहे. तर वरचं जे झाकण होतं तर त्यांनी जे आहे तर गोल पुऱ्या मस्तपैकी कट करून घेतल्या आणि पुऱ्या जे आहे तर कट करून घेतल्यानंतर जे आहे तर मस्तपैकी जे आहे तर तळून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने पुऱ्या लाटण्यासाठी खूप सोप्या जातात, तर मी अशाच पद्धतीने करत असते. तर चला आता पटपट जे आहे तर मस्तपैकी पुऱ्या लाटून घेऊया. आणि मुलांना देखील आवडीने पुऱ्या खातात, गु गूळ घालून केलेल्या खूप छान आणि टेस्टी लागतात. विदित आणि विराज देखील आवडीने खातात दोघंजणं. तशी देखील ती खाल्ली. ज्या दिवशी आपण केली त्या दिवशीपेक्षा जे आहे तर दुसऱ्या दिवशी ती अजून टेस्टी लागते. तर तुम्ही जर का ट्राय केली नसेल तर न नक्की एखाद्या वेळेस ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने माझा जो आहे तर पूर्ण स्वयंपाक जो आहे तर तो रेडी झालेला आहे. आणि स्वयंपाक रेडी झाल्यानंतर जे आहे तर मी लगेच नैवेद्याची ता जे ताट आहे तर ते तयार केलं. आणि आमच्याकडे अशाच पद्धतीने जे आहे तर नैवेद्य मांडतात, मोठी चपाती वगैरे पण करत नाही. अशाच पद्धतीने जे आहे तर नैवेद्य आम्ही देवापुढे ठेवत असतो.
तर आता जे आहे तर नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे जे आहे तर ते सगळं काही झालेलं आहे. तर आता त्याचे पप्पा आले विधीचे की मग नैवेद्य जे आहे तर गुढीला दाखवून घेऊ आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करू. तर आजच्या दिवशी थोडंसं लवकरच नैवेद्य दाखवतात, कारण संध्याकाळी गुढी काढायची असते. तर आता चार वाजलेत आणि स्वयंपाकामध्ये आज साधी पुरी, बटाट्याची भाजी आणि त्यानंतर गोडपुरी बनवलेली आहे. आणि मी आज मस्तपैकी साडी घातलेली आहे. तर साडीमध्ये कशी दिसते ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मी शक्यतो साडी वगैरे काही घालत नाही, तर म्हटलं चला आज सण आहे तर आज साडी घालूया. काय झालं बेटा? हां गरम. तिथे दिव्याजवळ गेला, तिथं हा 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 करतोय. त्याला गरम असलं की त्याला लगेच कळतं. तर मी जे आहे तर आता पटकन त्यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे. ते आले की मग हातपाय धुवून तोंड वगैरे धुतील, चहा घेतील आणि मग त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवू. तर चला तर मग आता थोड्या वेळाने परत ब्लॉग कंटिन्यू करते.
तर तुम्ही बघू शकता आता साडेसहा वाजलेत, म्हणजे पाच मिनटं बाकी अजून. आणि आता बसलेली आहे, नैवेद्य वगैरे जे आहे तर गुढीला दाखवून झालेला आहे. तर नैवेद्य जो होता तर तो मी साडेचार पाच वाजताच दाखवलेला होता. आता थोड्या वेळाने गुढी काढायचा पण टाईम येईल, आता गुढी काढून घ्यायची आहे. आणि <clears throat> भूक पण लागली आज. सकाळी ना फक्त पोहे खाल्लेले होते, त्यानंतर जेवण वगैरे काही केलं नाही. आणि काही रील्स वगैरे पण बनवायचे होते, तर ते आता वरती गच्चीवरच आज रील्स वगैरे जे आहे तर त्या शूट करून घेतल्या. आणि बघू आता थोड्या वेळाने विराजचे पप्पा आता बाहेर गेलेत, विराज खेळतोय, विदित पण बाहेर खेळतोय आणि मी घरामध्ये निवांत बसलेली आहे, कारण सकाळपासून नुसतं काम काम काम, त्याच्यामुळे म्हटलं चला बसू शांत थोडं. मला वाटलं कोणी आले, काही ना काही लागतच राहतंय. आता या इथं बोटाला थोडंसं चाकू लागलाय कांदा कापता कापता. चला तर आता लवकरच जेवण करायचे आहेत, कारण स्वयंपाक पण झालेला आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला लवकर जेवण करू. आणि तसं पण मी सातलाच जेवण करते आजकाल, कारण की रुटीनमध्ये थोडासा बदल केलेला आहे. तर म्हटलं चला सातलाच लवकर जेवण केलं की एक चक्कर मारून आलं की जेवण पण पचन होतं. तर चला मग बस, बाकी काही नाही आता. तर जेवण वगैरे करते आणि त्यानंतर पुढे जे काही होईल ते तुमच्यासोबत शेअर करते.
तर रात्रीचे आता साडेनऊ झालेत बघा आणि आता चक्कर वगैरे मारून आहे, बाहेरून फिरून आली, मस्त नाईट वॉक करून आली, जरा फ्रेश वाटतं उन्हाळ्याचं. तर चला मग आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे ब्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.